बघा, नरेश म्हस्केंच्या वक्तव्याकडे वळूया. कोणाला मंत्रिपद मिळणार हे सांगू शकत नाही. बघा, शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्केंची प्रतिक्रिया आहे. नरेश म्हस्के हे ठाण्यातील खासदार आहेत, एकनाथ शिंदेचे निकटवर्ती आहेत, मात्र त्यांचे वक्तव्य महत्त्वाचं आहे. कोणत्याही पदासाठी आम्ही युतीत आलो नाही, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आलोय, असं देखील खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय.
एकनाथ शिंदे यांनी आज उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली आहे आणि ते आता थोड्याच वेळात ठाण्यातील आनंद आश्रमात येणार आहेत आणि आनंद दिघे यांच्या प्रतिमेस ते अभिवादन करणार आहेत. आपल्यासोबत खासदार नरेश म्हस्के सर जोडले गेले. सर, काय सांगाल, आज एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे, ते आज या ठिकाणी येत आहेत, काय तुमची नेमकी भावना आहे?
आमचे नेते आहेत, महायुतीचे नेते म्हणून आज त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. महायुतीचा विजय हा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दर्शन घेण्याकरता येत आहेत आणि त्यांच्या स्वागताकरता आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
गृहमंत्री पदासंदर्भात काय नेमकी तुमची आता शिवसेनेची?
काही नाही आहे, कुठल्या पदाकरता आम्ही युतीत आलेलो नाही आहोत, खुर्चीकरता आम्ही युतीत आलेलो नाही आहोत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार याकरता आम्ही युतीत आलेलो आहोत. आम्ही उद्धव ठाकरे नाही आहोत की हे पाहिजे आणि ते पाहिजे. हा माध्यमांनी सुरू केलेला तो वाद होता. अशा पद्धतीचा कुठलाही वाद आमच्यामध्ये नाही आहे.
खूप खूप धन्यवाद सर Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.